खूप पावसाचा हाहाकार उडत आहे. पावसामुळे ठिकठिकाणी मुंबईमध्ये पाणी साचले आणि पावसाच्या धारा मुंबईला अक्षरशः धुवून काढत आहेत. मुंबई आणि मुंबई उपनगरात पावसाने चांगलाच धुमाकूळ घातलाय. मुसळधार पावसामुळे अनेक सखोल भागात रस्त्यावर पाणी साचल्यामुळे तर दुसरीकडे बैठ्या घराघरात पावसाचे पाणी शिरले. यामुळे नागरिकांची चांगलीच दानादान उडाली आहे. या लोक आपला जीव वाचवण्यासाठी घरांची दारं लावून आहेत. त्या परिस्थितीमध्ये घराबाहेर सुरक्षित स्थळी पोहोचण्याचा प्रयत्न करताना लोक दिसत आहेत. काही ठिकाणी पावसाच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना सुरक्षित जागेवर स्थलांतरित करण्यासाठी NDRF चे पथक मदतीला सरसावले. मात्र या सगळ्यामध्ये एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील पावसाच्या साचलेल्या पाण्यातून चालण्यास, वाट शोधण्यास भीती वाटेल, कारण साचलेल्या पाण्यात सुसाट पोहताना एक साप दिसतोय. पाण्यातून बाहेर पडत असताना लोकांना अचानक त्याच्या जवळ साप येताना दिसताय. त्यामुळे मुंबईतील लोकांची एकच भांबर उडाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघून काय वाटतं ते कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.